जेव्हा ते आलं तेव्हा खरं म्हणजे तो सीन असा आहे की खरं तो टू पीस किंवा swimming suit वन पीस असा तो हे होता.
हं. हं.
मीनाक्षीबाई शिरोडकर यांनी चित्रपट केला तो ब्रह्मचारी. खरं म्हणजे आचार्य अत्रे यांनी आधी चित्रपट केला आणि नंतर त्याच्यावर नाटक लिहिलं.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे मीनाक्षीबाईंनी त्याच्यात swimming suit घातलेला आहे आणि स्विमिंग सूटवर ते गाणं आहे धबधब्याखाली.
हो. हं, हं.
त्याच्यानंतर काही अभिनेत्रींनी ब्रह्मचारी हे नाटक केलं आणि त्याच्यात त्यांनी सुद्धा swimming suit घातला.
हं. हं, हं. हं, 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 हं.
पण मी मात्र swimming suit घालायला म्हणजे अर्थातच हे नव्हतं. काय झालं की दामू काकांनी मला सांगितलं की तू कर ब्रह्मचारी नाटक, तू घाबरू नकोस शॉर्ट्स घालायला, तू शॉर्ट्स घाल ना.
हं. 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 हं.
मग मी म्हटलं येस, मी हे का. आणि मी जर ते केलं नसतं ना मला आज खूपच वाईट वाटलं असतं मागे वळून बघताना की ते नाटक मी केलं नाही म्हणून.
हं. बरोबर. बरोबर.
पण त्यावेळेला ते नाटक केलं. आणि दुसरं म्हणजे तो जो मी असा शॉर्ट्स घालून अशी अशी बसून असा फोटो दिला होता तो पण खळबळजनक वगैरे वाटला लोकांना त्यावेळेला की बापरे हिने ह्याच्यावर सुद्धा तो सुरुवातीला काही दिवस मी नकार दिला होता, तो तो फोटो तू देऊ नकोस, पण नंतर मी होकार दिला.
हां. हां, हां.
म्हटलं आपण स्टेजवर घालतोच आहोत तर काय त्याच्यात काय.
फोटो. हां, हां.
आणि मला त्यात काय विशेष वाटलं नाही मला.
बरोबर.
पण काय झालं, शॉर्ट्स घालून जे जेव्हा मी पहिल्यांदा स्टेजवर गेले तेव्हा लोकांनी शिट्ट्या वाजवायला सुरुवात केली.
हं. हं.
ती शिट्टी ऐकूनच मी जरा बावरले. म्हटलं बापरे, कारण पूर्वी असं वाटायचं की शिट्टी म्हणजे काहीतरी रॉंग आहे असं, म्हणजे बापरे शिट्टी नको असं.
हं.
मग मला सुधीर भट बोलले, अगं ही शिट्टी ही तुला दिलेली दाद आहे, ह्याच्यासाठी म्हणजे हे कलाकार अगदी हे होतात, शिट्ट्या आणि टाळ्या हे महत्वाचं आहे कलाकार आसुसलेले असतात स्टेजवर गेल्या गेल्या त्यांना पाहिजे शिट्टी आणि टाळी, आणि ती तुला मिळाली म्हणजे बघ तू आता मागे वळून बघणार नाहीयेस.
दाद आहे. कलाकार आसुसलेले असतात या प्र लोकांच्या प्रतिक्रियांना. हं. बरोबर. हं.
आणि मग मला असं झालं की बापरे, त्या शिट्टीला मी अगदी इम्युन झाले आणि प्रत्येक ठिकाणी मला ती शिट्टी मिळायला लागली.
हं, हं.
त्या यमुना जळीचा ह्याला मी शॉर्ट्स घालून जायची, ती लाल शॉर्ट्स असायची माझी आणि तो टी शर्ट स्लीवलेस, त्यामुळे आणि तो प्रशांत मग त्याच्यावर असं असं तो नाचायचा तो <laughs> प्रशांतचा आणि माझं नृत्य. आणि त्याच्यात मी चार लाईन्स तू चांद जीवाचा हासरा हे गाणं मी त्याच्याबरोबर गायची. त्यामुळे आमची जोडी फार छान जमून आली.
हं, हं.